नमस्कार, स्वागत आहे तुमचं Neha's Marathiमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत निरोगी आरोग्यासाठी 75 रामबाण उपाय. 1. केस नैसर्गिकरित्या सुकू द्यावेत, हेअर ड्रायरचा वापर करू नये. 2. झोपण्यापूर्वी चहा पिणे टाळावे. 3. ओठ जास्त काळे असतील तर त्यावर थोडासा बीटचा तुकडा चोळावा, यामुळे ओठ नैसर्गिकरित्या गुलाबी होतात. 4. जर तुम्हाला रात्री झोप येत नसेल किंवा स्वप्न पडत असतील तर बेडरूममध्ये कापूर जाळा, यामुळे घरातील नकारात्मक शक्ती दूर होते. 5. खूप कमी पाणी पिणे किडनीचे आरोग्यासाठी धोकेदायक असते, म्हणून शरीरातील पाण्याची पातळी व्यवस्थित ठेवावी. 6. जर तुम्हाला खूप अतिविचार करायची समस्या असेल तर शिरा, जिलेबी असे तुपात बनलेले पदार्थ खावेत, यामुळे मेंदूमधील कोरडेपणा कमी होतो आणि ओव्हर थिंकिंगचा प्रॉब्लेम दूर होतो. 7. रात्री झोप येत नसेल तर झोपण्याआधी किमान 1 तास मोबाईल, घरातील लाईट बंद करावेत आणि संपूर्ण अंधार ठेवावा, कारण मोबाईलच्या किंवा लाईटच्या रेडिएशनमुळे आपल्याला लवकर झोप येत नाही. 8. कोरडी त्वचा असेल तर थोड्याशा दुधाच्या मलईमध्ये चिमूटभर हळद मिक्स करून चेहऱ्यावर लावल्यास त्वचेतील कोरडेपणा कमी होतो आणि चेहऱ्याचा रंग उजळतो. 9. बाहेरचे तळलेले पदार्थ पूर्णपणे खाणे बंद करावे, कारण बाहेर तळण्यासाठी पामतेलचा वापर केला जातो, जे आपल्या आरोग्यासाठी खूप हानिकारक असते. 10. दही, मुळा आणि काकडी रात्री खाऊ नये. आयुर्वेदानुसार हे पदार्थ नियमित रात्री खाल्ल्याने शरीरात वेगवेगळे आजार निर्माण होतात. 11. केसांच्या चांगल्या वाढीसाठी आपल्या आहारात प्रोटीनयुक्त पदार्थांचा समावेश करावा. 12. दूध पोळी खाल्ल्याने वजन लवकर वाढते. फक्त पोळी मीठ न घालता बनवावी आणि तुपात भाजावी. 13. दररोज 2 ते 3 खजूर खाल्ल्याने शरीराला ताकद मिळते आणि वीकनेस दूर होते. 14. जास्त प्रमाणात चहा पिल्याने हाडातील कॅल्शियम कमी होते. 15. पोट साफ होत नसेल तर रात्री त्रिफळा चूर्ण ग्लासभर कोमट पाण्यात घेतल्यास पोट साफ होण्यास मदत होते आणि बद्धकोष्ठतेचा त्रास दूर होतो. 16. लहान मुलांना बाजारात मिळणारे सत्व देण्यापेक्षा ताज्या फळांचा रस, भाताचे, डाळीचे आणि भाज्यांचे पाणी द्यावे, यामुळे मुलांचे आरोग्य चांगले राहते. 17. जमिनीवर झोपल्याने पाठदुखी आणि कंबरदुखीवर आराम मिळतो. 18. पाण्यात भिजवलेले हरभरे उकडून खाल्ल्याने वजन वाढते तसेच शरीराला ताकद मिळते. 19. रोज कडुलिंबाच्या किंवा आंब्याच्या ओल्या काडीने दात घासल्यास दातांचे आरोग्य चांगले राहते. तसेच थोडा थोडा कडवट रस पोटात जाऊन पोटातील जंत नाहीसे होतात. 20. नियमितपणे पोट साफ होत नसेल तर त्यामुळे तोंडात छाले पडतात. 21. अंग दुखत असेल तर तीळ तेलाने मालिश करून गरम पाण्याने अंघोळ करावी. अंगदुखीवर आराम मिळतो. 22. घसा दुखत असल्यास थोड्याशा गरम पाण्यात अद्रक, 4-5 तुळशीची पाने घालून त्या पाण्याने गुळण्या केल्यास घसादुखीवर आराम मिळतो. 23. जास्त प्रमाणात पोहे, साबुदाणे, बटाटे खाल्ल्यास शरीरात वात वाढतो. 24. तोंडाचा वास येत असेल तर आंब्याचे पान चावून खावे. त्यामुळे तोंडाचा वास येणार नाही, तसेच अपचन देखील दूर होईल. 25. 2 आठवडे सलग गाजराचा ज्यूस पिल्याने कॅन्सरचा धोका कमी होतो. 26. किडनी स्टोन किंवा युरिनरी इन्फेक्शनची समस्या असेल तर नारळ पाणी प्यावे. यामुळे लघवीतील जळजळ कमी होते. 27. उभे राहून पाणी प्यायल्याने गुडघेदुखीचा त्रास होतो, म्हणून केव्हाही बसूनच पाणी प्यावे. 28. कोरफडीचा रस प्यायल्याने वजन लवकर कमी होते. 29. गाईचे तूप कोमट करून 2-2 थेंब दररोज नाकात टाकल्याने घोरणे बंद होते. 30. हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुण असल्यामुळे आठवड्यातून 2 ते 3 वेळा गरम दुधात हळद घालून पिल्याने रोगप्रतिकारशक्ती चांगली राहते. तसेच वारंवार सर्दी कफ होत असेल तर त्यावर देखील आराम मिळतो. 31. पिरियड्समध्ये पोटदुखीचा त्रास जास्त होत असेल तर गरम पाण्यात थोडेसे अद्रक, विलायची, दालचिनी आणि जाड खडी साखर घालून पाणी उकळून प्यावे. पोटदुखीवर आराम मिळतो. 32. लहान मुलांच्या पोटातील जंत मारण्यासाठी सकाळ संध्याकाळ थोडासा कांद्याचा रस दिल्यास जंत मरतात. 33. हातापायावर कुठेही चटका लागलेला असेल किंवा भाजले असेल तर त्यावर कच्चा बटाट्याचा रस काढून लावावा किंवा पिकलेली केळी लावा. यामुळे जळालेल्या भागावर आराम मिळतो. 34. हिरड्यांमधून रक्त येत असेल तर लवंगाच्या तेलाचा कापूस भिजवून हिरड्यांवर आणि दातांवर लावल्यास खूप आराम मिळतो. 35. आजारी असताना मुगाचे सूप किंवा मूग डाळीची खिचडी खाल्ल्यास माणूस लवकर बरा होतो. 36. मीठ, साखर आणि मैदा जास्त प्रमाणात वापरल्याने आपल्या शरीराला हानी होते, म्हणून याचा वापर कमीत कमी करावा. 37. गॅसची समस्या होत असेल तर जेवल्यानंतर थोडीशी बडीशेप आणि ओवा मिक्स करून खावा. 38. नाकावर व्हाईट हेड्स, ब्लॅक हेड्स झाले असतील तर थोड्याशा तांदळाच्या पिठात लिंबू आणि हळद टाकून मिक्स करून नाकावर लावावे. थोड्या वेळाने हलक्या हाताने घासून धुवा. ब्लॅक हेड्स कमी होतात. 39. ज्या स्त्रियांना खूप अशक्तपणा जाणवत असेल त्यांनी रात्री दुधामध्ये 2 ते 3 खारीक भिजवून सकाळी खाल्ल्याने अशक्तपणा कमी होतो. 40.
काकडी, गाजर, बीट, सफरचंद खाताना साल काढू नये, त्यामुळे त्यातील आवश्यक पोषक घटक निघून जातात. 41. दातांचा पिवळेपणा कमी करण्यासाठी आंब्याची साल जाळून त्याच्या चूर्णाने दात घासावे. यामुळे दातांचा पिवळेपणा कमी होऊन दात मजबूत होतात. 42. जेवण केल्यानंतर कमीत कमी अर्ध्या तासांनी पाणी प्यावे. यामुळे अन्नाचे पचन व्यवस्थित होते. 43. रोज एक सफरचंद खाल्ल्याने माणूस आजारांपासून दूर राहतो. 44. व्यवस्थित पोट साफ होत नसेल तर रात्री पपई खावी. 45. जास्त थंड किंवा नेहमी फ्रीजचे पाणी पिल्याने हृदयाच्या नसा कमकुवत होतात. 46. ज्यांना मधुमेह आहे त्यांनी भात, बटाटे आणि शेंगदाण्याचा कूट घालून बनवलेल्या भाज्या यांचे सेवन कमीत कमी करावे. 47. डिलिव्हरीनंतर पुन्हा ताकद येण्यासाठी ड्रायफ्रूट्स, अळीव आणि डिंकाचे लाडू खावेत. डिलिव्हरीमध्ये झालेली शरीराची झीज भरून निघते. 48. भोपळ्याच्या बियांचे सेवन केल्याने केस लांब आणि मजबूत होतात. 49. चेहऱ्यावरील ड्रायनेस दूर करण्यासाठी रात्री झोपण्याआधी खोबरेल तेलाने चेहऱ्यावर मसाज करावा. 50. वजन कमी करण्यासाठी दुधी भोपळ्याचे सेवन भाजी किंवा पराठे यांमधूनच करावे. 51. नियमितपणे आपल्या आहारात कढीपत्त्याचे सेवन केल्यास त्वचा विकारांवर फायदा होतो, कारण कढीपत्त्यांमध्ये अँटीफंगल गुण असतात. 52. कच्चा कांदा खाल्ल्याने देखील पोटातील जंत मरण्यास मदत होते. 53. दररोज एक अंडी खाल्ल्याने देखील कॅल्शियमची कमतरता शरीरातील दूर होते. 54. चेहऱ्यावरील पिंपल्सचे काळे डाग दूर करण्यासाठी कोरफडीच्या गरममध्ये थोडीशी हळद आणि दूध मिक्स करून लावावे. 55. उसाचा रस लिंबू आणि अद्रकचा रस घालून पिल्याने पचनशक्ती सुधारते. 56. झोपताना जास्त जाड उशी घेतल्याने मानदुखीचा त्रास होतो. 57. गोड पदार्थ बनवताना शक्यतो साखरेऐवजी गुळाचा वापर करा, त्यामुळे मधुमेहाचा त्रास होणार नाही. 58. लघवीची जळजळ थांबवण्यासाठी थोडेसे धणे रात्री अर्धा ग्लास पाण्यात भिजत घालून सकाळी ते पाणी प्यावे. हा उपाय सतत महिनाभर केल्यास लघवीतील जळजळ थांबते. 59. दररोज अर्धा अर्धा चमचा सर्व प्रकारच्या तेलबिया खाल्ल्याने मेंदू तीक्ष्ण होतो. 60. रात्री चपातीला तूप लावून दुसऱ्या दिवशी सकाळी चपाती खाल्ल्याने शरीराला खूप ताकद मिळते आणि वजन देखील झपाट्याने वाढते. 61.
दररोज एक पेरू खाल्ल्याने लवकर पोट साफ होण्यास मदत होते. 62. नेहमी पित्त होत असेल आणि छातीत जळजळ होत असेल तर थोडीशी खडीसाखर पाण्यात मिसळून ते पाणी प्यावे. यामुळे पित्ताचा त्रास कमी होतो. 63. सकाळी उपाशी पोटी किंवा नाश्त्यामध्ये गोड पदार्थ खाणे टाळावे. 64. कधी कधी आपल्या आहारात काळी मिरीचा देखील आवर्जून सेवन करावे. यामुळे आतड्यांचे आजार कमी होतात. 65. आपल्या आहारात अति प्रमाणात कांदा, लसूण यांचे सेवन केल्याने शरीरात तामसिक गुण वाढून स्वभावात चिडचिडेपणा वाढतो. 66. कफ आणि खोकला बरा व्हावा म्हणून मधासोबत 2 ते 3 थेंब अद्रकचा रस मिसळून सकाळी व रात्री झोपताना घ्यावा. याने कफ खोकला लवकर बरा होतो. 67. पोटावरची चरबी लवकर कमी व्हावी म्हणून दररोज पोटाचे व्यायाम करावे. 68. तीव्र आणि जुनाट खोकला असेल तर अडुळशाचा पानांचा रस घ्यावा. खोकल्यावर आराम पडतो. 69. रोज बोटांची नखे एकमेकांवर घासल्याने रक्ताभिसरण सुरळीत होते, तसेच केसांचे आरोग्य देखील चांगले राहते. 70. जेवण केल्यावर अंघोळ तसेच व्यायाम करणे टाळावे. यामुळे आरोग्यावर चुकीचे परिणाम होतात. 71. ओल्या नारळाचे खोबरे खाल्ल्यामुळे शरीरातील पित्त कमी होते, तसेच डोळे आणि केस देखील निरोगी राहतात. 72. दुधामध्ये सकाळ संध्याकाळ जेवणानंतर अश्वगंधाचे सेवन केल्याने वजन झपाट्याने वाढते. 73. नैसर्गिक वेग म्हणजे भूक, तहान, अश्रू, शिंक, लघवी यांना रोखून ठेवल्याने शरीरात वेगवेगळे आजार उत्पन्न होतात. 74. मासिक पाळीत कमी रक्तस्राव होत असेल तर अननस, पपई, मेथीची भाजी किंवा मेथीचे लाडू खाल्ल्याने रक्तस्राव वाढतो. 75. ज्यांना रात्री वारंवार लघवीला जावे लागते त्यांनी सूर्यास्तानंतर थंड पाणी पिणे टाळावे. प्यायचेच असेल तर थोडेसे कोमट पाणी प्यावे, तसेच कमी पाणी प्यावे, म्हणजे रात्री लघवीला वारंवार उठावे लागणार नाही.